पान मुखवास बनवण्यासाठी इथे आपण हे नागवेलीचे पान घेतलेत. अशा प्रकारचे पान हे घ्यायचे. हे पान मी स्वच्छ धुवून पुसून घेतले. थोडंसं निथळत ठेवायचं चाळणीवर, म्हणजे त्याचं पाणी निघून जातं आणि मग हे पुसून घ्यायचे. जर ओले जास्त असेल तर पुसून घ्यायचे. हे पहा, पूर्ण कोरडे झाले ते. अशा प्रकारे कोरडे झाले पाहिजेत. आणि हे पान धुताना असे एकत्र आपण टाकले ना तर ह्या पानांच्या मध्ये मध्ये ना कधी कधी कचरा असतो, त्याच्यामुळे असे मोकळे करून धुवून घ्यायचे व्यवस्थित पान, म्हणजे ते एकदम व्यवस्थित स्वच्छ होतात, कारण आतमध्ये थोडासा मळ राहतो. आता हे 100 पानांसाठीचं मी प्रमाण तुम्हाला दाखवतेय. तांबूल हा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8 दिवस खाऊ शकता आणि जर सुकवून ठेवला तर तो 3-4 महिन्यापर्यंत चांगला राहतो. हे आता प्रमाण जे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. काय घेतलंय ते मी फक्त तुम्हाला आता इथे सांगते. ही 100 पानं आहेत, गुलकंद आहे, चुना घेणार आहोत आपण, एवढा लागणार नाही, कमी घेणार आहोत. आसमान तारा घेतलाय. आसमान तारा अशा प्रकारे असतो. हे पहा, हा अगदी थोडासाच लागतो पण त्याने असा थंडावा छान मिळतो. कातची पावडर पण मिळते आणि हे लिक्विड स्वरूपात पण कात आपल्याला मिळतं. मी लिक्विड कात घेतला इथे. ही पानाची चटणी मिळते, ही वेगवेगळ्या ब्रँडची मिळते, तुम्हाला जी मिळेल ती तुम्ही घेऊ शकता. पान चटणी या नावानेच मिळते. काश्मीरी सुगंध घेतलाय. त्यानंतर वेलची आणि लवंग घेतली आहे. वेलची जी आहे ते इथे ह्या ज्या वेलची आपल्याला सोलून घ्यायचे, त्याचं कव्हर घ्यायचं नाहीये वेलचीचं. बडीशेप घेतली आहे, रोजची जी आपली बडीशेप आहे तीच आहे ही. त्यानंतर धना डाळ घेतली आहे, कत्री सुपारी घेतली आहे. ही अशा प्रकारे पातळ कट केलेलीच मिळते पहा, अशी अशी पातळ मिळते ही, याला कत्री सुपारी असं म्हणतात. इथे मी यात थोडंसं अजून ॲडिशनल म्हणजे हे मगज बी ॲड करणार आहे, हे पण खूप छान लागतं त्याच्यात. ज्येष्ठमध घेतलंय, त्याच्यानंतर टुटी फ्रुटी घेतली. तुम्ही कलरची टुटी फ्रुटी पण घेऊ शकता आणि याचसोबत तुम्ही जेली पण घेऊ शकता किंवा चेरी जी आपली असते ना ती चेरी पण छान लागते. तीळ घेतलेत, तीळ आपण थोडेसे भाजून घ्यायचे, नाहीतर कच्चे तीळ चांगले नाही लागत. खडीसाखर घेतली, छोटीवाली जी खडीसाखर असते ती खडीसाखर घेतली आहे. पान जे आहेत त्याच्यातले एक 10-15 पान मी इथे असे कापून घेतलेत, त्याच्यामुळे जरा पान असं दिसायला पण खूप छान दिसतं, म्हणजे जे आपलं तांबूल आहे ना दिसायला खूप छान दिसतं. डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि हे कसं बनवायचं मी तुम्हाला या अगोदर दाखवलेलंच आहे. एवढं आपलं सगळं साहित्य आहे. आता हे पान जे आहेत ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. इथे आता वेलची मी सगळी अशी सोलून घेतली आहे, ही पहा त्याचे कवर काढून टाकलंय आणि वेलची आणि लवंग आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. त्याचसोबत ही जी सुपारी पण आहे ना ती सुपारी पण आपण यात घालणार आहोत आणि हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. पान फक्त आपण जेव्हा धुणार त्याच्यानंतर त्याचे देठ काढून टाकायचे, देठ हे खूप कडक असतात त्याच्यामुळे ते काढून टाकायचे.
हे आता मिक्सरला फिरवून घेतलंय मी वेलची आणि लवंग. त्यातच आता यातली जी बडीशेप आहे ना, त्यातली अर्धी बडीशेप मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदम पूड करायची नाहीये म्हणून आपण लवंग आणि वेलची अगोदर फिरवून घेतली. थोडी बडीशेप आपण अख्खी ठेवणार आहोत. आता हे मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, अशी त्याची भरड झाली पाहिजे. आता हे पान आपण मिक्सरला फिरवून घेऊया. ही आता जी आपण पावडर केली आहे ती मी यात काढून घेते. हे जे पान आहे ते हातानेच आपण थोडेसे असे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, आणि मिक्सरला थोडे थोडे घालून हे फिरवून घ्यायचे. पूर्ण आपल्याला पेस्ट करायची नाहीये, थोडे थोडं पान घालून फिरवून घ्यायचे. हे पहा, आता एवढे मी हे फिरवून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे पान मी मिक्सरला फिरवून घेतले. खूप पेस्ट करायची नाही त्याची. हे पहा, अशा प्रकारे दिसले पाहिजेत ते. आता असेच सगळी पानं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहेत. तांबूल इथे सगळी पानं मी मिक्सरला आता फिरवून घेतली आहेत. ही एकदम पेस्ट नाही केली आहे, अशी क्रश करून घेतली आहेत, म्हणजे ती अशी खायला मग छान लागतात. आता इथे ह्या सगळ्या गडबडीत मी आपला जो आसमान तारा होता तो थोडासा बारीक करायचा राहिला, तो आपण बडीशेप बारीक करणार ना तेव्हा करून घ्यायचा. आता हा मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे असतो. अशा प्रकारे हा आसमान तारा दिसतो. अशा प्रकारे त्याचे दाणे असतात, हे आपण घ्यायचे, हे मिक्सरमध्ये घालते आता. आणि याचसोबत थोडीशी बडीशेप घालून हे बारीक करून घेते, कारण याचे लांब लांब दाणे असतात ना. थोडंसं हे मिक्सरला फिरवून घेते. हे आता मिक्सरला फिरवून घेतलंय मी. आता यात आपल्याला बाकीचे घटक ॲड करायचे आहेत. हे आपण जे कापून घेतलं होतं पान ते थोडंसं ठेवते मी. ज्येष्ठमध पावडर, खडीसाखर. खडीसाखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालतं. त्यानंतर तीळ, मगजबी. मगजबी एकदा तुम्ही वापरून बघा, खूप छान टेस्ट येईल, तुम्हाला पण नक्की आवडेल. त्यानंतर टुटी फ्रुटी थोडीशी आपण डेकोरेशनसाठी अजून वरनं ठेवून देऊ. हे डेसिकेटेड कोकोनट.
कात पावडर, त्यानंतर ही पान चटणी, आपल्या आवडीप्रमाणे आपण प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकतो. त्यानंतर धना डाळ, बडीशेप आणि गुलकंद. गुलकंद नंतर आपल्याला घालायचं आहे चमन. चमनलाच काश्मीरी सुगंध असं म्हटलं जातं. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या बॉटल्स मिळतात आपल्याला. आता हे सगळं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गुलकंद जो आहे किंवा चटणी जी आहे ती चांगली मिक्स झाली पाहिजे, तरच त्याचा फ्लेवर चांगला उतरतो. म्हणून हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. हे सगळं मिक्स करतानाच आपण यात चुना ॲड करणार आहोत. 1 टीस्पून एवढा चुना लागणार आपल्याला. चुना अगदी कमी लागतो, जास्त घालायचा नाहीये. हे पहा, एवढाच चुना आपण या सगळ्यासाठी, तुम्ही थोडंसं पाणी घेऊन पाण्यात मिक्स करून घातला तरी देखील चालतो.